नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण खूपच महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का की जपानमध्ये 90,000 पेक्षा जास्त लोक 100 वर्षांपुढे जगत आहेत? हे प्रमाण जगातल्या इतर कोणत्याही देशापेक्षा जास्त आहे. आता याची तुलना आपल्या भारताशी करा, जिथे आपण दरवर्षी जिम मेंबरशिप, सप्लिमेंट्स आणि ट्रेंडी fitness ॲप्सवर कोट्यवधी रुपये खर्च करतो. तरीही 50 वर्षांनंतर बहुतेक भारतीयांना दीर्घकालीन आजार, सांधेदुखी आणि स्मरणशक्ती कमी होण्याचा त्रास होतोच. मग जपानी लोक असं वेगळं काय करतात? हे फक्त सुशी आणि ग्रीन टीमुळे नाही किंवा फक्त चांगल्या जनुकीय रचनेमुळेही नाही. जेव्हा हार्वर्ड मेडिकल स्कूल आणि स्टॅनफोर्डच्या संशोधकांनी जपानच्या सर्वात वयस्कर नागरिकांचा अभ्यास केला, जे शंभरी ओलांडूनही हुशार, चपळ आणि स्वतंत्र होते, तेव्हा त्यांना काहीतरी अनपेक्षित आढळलं. ते काय खात होते किंवा कसा व्यायाम करत होते हे त्यामागचं रहस्य नव्हतं. रहस्य दडलं होतं 6 साध्या दैनंदिन हालचालींमध्ये. या हालचाली इतक्या सूक्ष्म होत्या की पाश्चात्य डॉक्टरांनी एकेकाळी त्यांना फारच सामान्य म्हणून दुर्लक्षित केलं होतं. पण जेव्हा ब्रेन स्कॅन, बॅलन्स टेस्ट आणि जॉईंट इमेजिंगचे रिपोर्ट्स आले, तेव्हा एक वेगळंच सत्य समोर आलं. आणि यातली गंमत म्हणजे यापैकी एक हालचाल दिवसातून फक्त 2 मिनिटं केल्याने आयुष्य 7 वर्षांनी वाढल्याचं दिसून आलं. म्हणून जर तुम्ही 50शी ओलांडली असेल आणि तुम्हाला गुडघ्यात ताठरपणा, मंद प्रतिसाद किंवा मेंदूला थकवा जाणवत असेल, तर माझ्यासोबत राहा. तुम्ही अशा 6 प्राचीन हालचालींच्या सवयी शोधणार आहात ज्या तुम्हाला गोळ्या, जिमची उपकरणं किंवा घाम न गाळता जपानी लोकांप्रमाणे स्पष्टता, संतुलन आणि ताकदीने वृद्धत्व स्वीकारायला मदत करू शकतात. सुरुवात करण्यापूर्वी तुमचं नाव आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्हाला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. क्रमांक 6, हळू चालण्याची कला, सांपो. व्यायामासाठी चालण्याबद्दल तुम्हाला जे काही माहीत आहे ते विसरून जा. हे कानात इयरबड्स घालून कॅलरी जाळण्यासाठी केलेलं पॉवर वॉकिंग नाही. ही आहे सांपो, एक शांत, सजग हालचाल जी जपानमधील ज्येष्ठ नागरिक दररोज सकाळी करतात. आणि ही कदाचित आधुनिक वैद्यकशास्त्रातील सर्वात कमी लेखली गेलेली आरोग्य सवय असू शकते. सांपोमध्ये तुम्ही तुमच्या नेहमीच्या गतीच्या निम्म्या गतीने चालता. कोणतीही घाई नाही, जमिनीवर पाय आपटणे नाही, फक्त एक शांत, ठरवलेली लय जी अनेकदा विशिष्ट श्वासोच्छवासाच्या पद्धतीशी जोडलेली असते. 2 पावलं चालताना श्वास घ्या, 2 पावलं रोखून धरा आणि 4 पावलं चालताना श्वास सोडा. बस इतकंच. ऐकायला सोपं वाटतंय नाही का? पण खरी जादू इथेच आहे. चालण्याची आणि श्वासाची ही जुळवणूक हृदय व रक्तवाहिन्या आणि मज्जासंस्थेला शांत करते, मेंदूची स्पष्टता सुधारते, रक्तदाब कमी करते आणि शरीराला स्थैर्य देणाऱ्या खोल स्नायूंना पुन्हा सक्रिय करून संतुलन वाढवते.
क्योटो युनिव्हर्सिटीच्या 10 वर्षांच्या अभ्यासात असं आढळून आलं की जे ज्येष्ठ नागरिक दररोज सांपो करतात त्यांच्या रक्तवाहिन्यांमधील ताठरपणा 62% कमी होता आणि ते 20 वर्षांनी तरुण असलेल्या लोकांप्रमाणे सहजतेने चालत होते. कारण जेव्हा तुम्ही हळू चालता, खूप हळू, तेव्हा तुमचे पाय जमिनीशी पूर्णपणे जोडले जातात. प्रत्येक पाऊल टाचेकडून तळव्यावरून बोटांपर्यंत जाते, ज्यामुळे प्रत्येक पायातील सर्व 33 सांधे सक्रिय होतात. हे मेंदूला सिग्नल पाठवते, जे तुमच्या संतुलन प्रणालीला पुन्हा प्रशिक्षित करते, विशेषतः त्या भागांना जे वयानुसार कमकुवत होतात. हे तुम्हाला जिममध्ये सापडणार नाही. तुम्हाला घाम येणार नाही, पण काही आठवड्यांनंतर अनेकांना अधिक स्थिर, मानसिकदृष्ट्या शांत आणि शारीरिकदृष्ट्या संतुलित वाटू लागतं. टीप: सुरुवातीला फक्त 10 मिनिटं गवत किंवा मातीसारख्या नैसर्गिक पृष्ठभागावर चाला. कॉन्क्रीटची जमीनही चालेल, पण असमान पृष्ठभागामुळे जास्त स्नायू वापरले जातात. आणि लक्षात ठेवा, हे फक्त चालणं नाही. जपानी लोक अशा प्रकारे दररोज सकाळी आपलं शरीर आणि मेंदू तंदुरुस्त ठेवतात. तुम्हीही करू शकता. क्रमांक 5, रेडिओ टेसो. 3 मिनिटांचा सकाळचा विधी जो संपूर्ण देशाला एकत्र हलवतो. दररोज सकाळी ठीक 6:30 वाजता संपूर्ण जपानमध्ये राष्ट्रीय रेडिओवर एक मंद पियानो मेलडी वाजते. ही बातमी नसते, हवामान अंदाज नसतो, तर हा एक संकेत असतो की लाखो जपानी, तरुण आणि वृद्ध एकाच वेळी एकत्र हालचाल करणार आहेत. याला रेडिओ टायझो म्हणतात. ही 1928मध्ये तयार केलेली 13 सौम्य स्ट्रेचेसची एक प्रवाही 3 मिनिटांची दिनचर्या आहे, जी आजही ऑफिस कर्मचारी, शाळकरी मुले आणि ज्येष्ठ नागरिक सारख्याच उत्साहाने करतात. पण याला workout समजण्याची चूक करू नका. यात घाम गाळणं नाही, प्लँक धरणं नाही किंवा योगासनासारखं अधोमुख श्वानासन नाही. फक्त लयबद्ध, सतत होणारी हालचाल आहे. हात गोलाकार फिरवणे, पुढे वाकणे, बाजूला स्ट्रेच करणे, गुडघे उचलणे हे सर्व अगदी सहजतेने, जणू काही हसून ताईची करत असल्यासारखं. 8000हून अधिक ज्येष्ठांच्या अभ्यासात असं दिसून आलं की जे दररोज रेडिओ टायझो करतात त्यांच्यात पडण्याचे प्रमाण 40% कमी होते, जुनाट पाठदुखी 55% कमी होते आणि 80व्या वर्षीही त्यांचे नितंब आणि खांदे पूर्ण क्षमतेने हालचाल करत होते. हे का काम करतं? कारण हा विधी सायनोव्हियल फ्लुइडला उत्तेजित करून सांध्यांना वंगण घालतो. हे आपल्या शरीराचं नैसर्गिक जॉईंट ऑइल आहे. याच्याशिवाय 50 वर्षांनंतर शरीरात ताठरपणा लवकर येतो. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे फक्त 3 मिनिटं 15 सेकंदांचं आहे. तुम्ही हे पायजम्यात, स्वयंपाकघरात अनवाणी पायांनी करू शकता. कोणत्याही उपकरणाची गरज नाही. टीप: जास्तीत जास्त फायदा हवा असेल तर सकाळी उठल्याबरोबर करा, जेव्हा तुमच्या शरीरातील ग्रोथ हार्मोन्स उच्च पातळीवर असतात आणि तुमचे स्नायू सर्वात जास्त प्रतिसाद देतात. हे फक्त स्ट्रेचिंग नाही, तर प्रत्येक श्वासागणिक आणि प्रत्येक साध्या हालचालीतून केलेलं नूतनीकरण आहे.
क्रमांक 4, खोल मांडी घालून बसणे. हरवलेली मानवी बैठक. टोकियोच्या एखाद्या बागेतून फिराल तर तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल असं काहीतरी दिसेल. 70 किंवा 80 वर्षांचे वृद्ध पुरुष आणि स्त्रिया आरामात मांडी घालून किंवा उकिडवे बसलेले दिसतील. टाचा जमिनीवर सपाट, पाठ सरळ. गप्पा मारताना, वाचताना, अगदी बोन्सायची छाटणी करतानाही. आता तुम्ही हे करून बघा. आपल्याकडे भारतात 50 वर्षांवरील बहुतेक लोक 10 सेकंदांपेक्षा जास्त वेळ उकिडवे बसू शकत नाहीत किंवा बसूच शकत नाहीत. आणि हे फक्त लवचिकतेबद्दल नाही. ही एक बैठक आहे जी आपण एका साध्या गोष्टीमुळे गमावली आहे, खुर्च्या. जपानमध्ये जमिनीवर बसणे किंवा उकिडवे बसणे हा व्यायाम नाही, ते जीवन आहे. आणि म्हणूनच ते शक्तिशाली आहे. 5000हून अधिक ज्येष्ठांच्या 12 वर्षांच्या अभ्यासानुसार, जे किमान 2 मिनिटं उकिडवे बसू शकत होते, त्यांना सहाय्यक उपकरणांची गरज लागण्याची शक्यता 70% कमी होती. त्यांचे नितंब लवचिक राहिले, गुडघे मजबूत राहिले आणि त्यांचे स्वातंत्र्य अबाधित राहिले. शरीरशास्त्रानुसार उकिडवे बसल्याने नितंब पूर्णपणे उघडतात, पेल्विक फ्लोर मजबूत होतो, जो मूत्राशय नियंत्रणासाठी महत्त्वाचा आहे, मणक्यावरील ताण कमी होतो आणि घोटे लवचिक राहून सांध्यांना पोषण मिळते. टीप: सुरुवातीला भिंतीजवळ किंवा मजबूत खुर्चीजवळ उकिडवे बसायचा सराव करा. जर तुमच्या टाचा जमिनीवर टिकत नसतील तर त्यांच्याखाली एक छोटा गुंडाळलेला टॉवेल ठेवा. दिवसातून काही वेळा 20-30 सेकंद असे बसा आणि हळूहळू वेळ वाढवा. हे फक्त स्ट्रेचिंग नाही, तुमचं शरीर कसं आराम करण्यासाठी, दुरुस्त होण्यासाठी आणि पुन्हा संरेखित होण्यासाठी तयार झालं होतं याची ही आठवण आहे. एकदा तुम्हाला ही सवय लागली की तुम्हाला पूर्वीसारखं खुर्चीत बसावंसं वाटणार नाही. क्रमांक 3, एका पायावर उभे राहणे. मेंदूला बळकट करणारे संतुलन. जपानमध्ये डॉक्टर वृद्धत्वासाठी फक्त गोळ्या लिहून देत नाहीत. ते हे लिहून देतात, दिवसातून दोनदा 1 मिनिटासाठी एका पायावर उभे राहा. ऐकायला जवळजवळ मूर्खपणाचं वाटतं, नाही का? पण संशोधन वेगळं सांगतं. फुकुओका युनिव्हर्सिटीच्या 15 वर्षांच्या अभ्यासात 12,000 वृद्ध लोकांचा मागोवा घेण्यात आला. त्यात असं आढळून आलं की जे दररोज एका पायावर उभे राहण्याचा सराव करतात त्यांच्यात हिप फ्रॅक्चरचे प्रमाण 68% कमी, पडण्यामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याचे प्रमाण 75% कमी आणि मेंदूच्या संतुलन व समन्वयासाठी जबाबदार असलेल्या भागांमधील ग्रे मॅटरचे प्रमाण जास्त होते. जेव्हा तुम्ही एका पायावर उभे राहता तेव्हा तुमचं शरीर प्रत्येक मिनिटाला शेकडो सूक्ष्म समायोजन करतं. यामुळे तुमचे पोट, घोटे, नितंब आणि अगदी कानाच्या आतील संतुलन प्रणाली सक्रिय होते. आणि तुमचा मेंदू, तो तर उजळून निघतो. खरं तर मेयो क्लिनिकचे संशोधक आता म्हणतात की एका पायावर संतुलन साधण्याची तुमची क्षमता तुमच्या कोलेस्ट्रॉल किंवा रक्तदाबापेक्षा तुमच्या दीर्घायुष्याचा एक मजबूत सूचक आहे. सुरक्षितपणे सुरुवात कशी करावी ते इथे दिलं आहे. भिंतीजवळ किंवा काउंटरटॉपजवळ उभे राहा.
एक पाय जमिनीपासून फक्त 1-2 इंचवर उचला. समोर एका निश्चित बिंदूवर लक्ष केंद्रित करा. सामान्यपणे श्वास घ्या. प्रत्येक पायावर 20-30 सेकंदांनी सुरुवात करा. खूप सोपं वाटतंय? डोळे बंद करून किंवा दुमडलेल्या टॉवेलवर उभे राहून करून बघा, ज्यामुळे अस्थिरता वाढेल. जपानमधील ज्येष्ठ नागरिक अनेकदा दात घासताना हे करतात, ज्यामुळे दैनंदिन सवयीचं रूपांतर एका शक्तिशाली दीर्घायुष्याच्या विधीत होतं. टीप: जसजशी सुधारणा होईल तसं तसं हळू मान वळवणे किंवा हातांच्या हालचाली जोडा. हे तुमच्या मेंदूला रिअल टाईममध्ये जुळवून घेण्यास आव्हान देतं, ज्यामुळे न्यूरोप्लास्टिसिटी सुधारते. हे शरीर आणि मेंदूसाठी बॅलन्स ट्रेनिंग आहे, जे एका मिनिटाच्या शांत, सजग अवस्थेत पूर्ण होतं. आणि जर तुम्ही विचार करत असाल, माझ्याकडे वेळ नाही, तर तुम्ही दिवसातून दोनदा दात घासताच. मग दात घासता घासता तुमचा मेंदू वृद्धत्वापासून सुरक्षित का ठेवू नये? क्रमांक 2, जमिनीवर बसून उठणे, तुमची दैनंदिन दीर्घायुष्य चाचणी. जपानमध्ये जमिनीवर बसणे ही काही असामान्य गोष्ट नाही. ते त्यांच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे. ते जमिनीवर जेवतात, चहा पितात, टीव्ही पाहतात. आणि याचा अर्थ असा की ते दिवसातून अनेक वेळा जमिनीवरून उठतात आणि बसतात. आपल्याकडेही ही परंपरा होती, जी आता हळूहळू नाहीशी होत आहे, पण आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हे कळत नाही की जमिनीवरून उभे राहण्याची आणि परत बसण्याची ही नम्र हालचाल तुम्ही किती चांगल्या प्रकारे वृद्ध होत आहात याची सर्वोत्तम चाचणी असू शकते. सुकुबा विद्यापीठाच्या एका मोठ्या अभ्यासात 10,000हून अधिक वृद्ध लोकांचा मागोवा घेण्यात आला. जे लोक हातांचा वापर न करता जमिनीवर बसू शकत होते आणि पुन्हा उभे राहू शकत होते, त्यांच्यात शरीराच्या खालच्या भागाची ताकद, सांध्यांची लवचिकता, आकलनशक्तीचे गुण चांगले होते आणि धक्कादायक म्हणजे पुढील 6 वर्षांमध्ये त्यांचा मृत्यूदर कमी होता. का? कारण ही हालचाल फक्त शारीरिक नाही, तर ती न्यूरोलॉजिकल आहे. यासाठी समन्वय, पोटाच्या स्नायूंची स्थिरता, अवकाशी जागरूकता आणि मोटर प्लॅनिंगची आवश्यकता असते. या सर्व गोष्टी 50 नंतर शांतपणे कमी होतात आणि हे दोन्ही प्रकारे कार्य करते. जर तुम्ही याचा नियमित सराव केला तर तुम्ही ही घट थांबवू शकता. साधेपणाने सुरुवात करा. खुर्ची किंवा कमी उंचीच्या स्टूलचा वापर करून गुडघ्यांवर बसण्याच्या स्थितीत या. मग आवश्यकतेनुसार आधाराचा वापर करून पुन्हा उठण्याचा सराव करा. दिवसातून फक्त 2-3 वेळा जरी हे केलं तरी कालांतराने ताकदीत लक्षणीय वाढ होऊ शकते. टीप: सांध्यांवरील ताण कमी करण्यासाठी कार्पेट किंवा योगा मॅटवर सराव करा. हे लवचिकतेबद्दल नाही, हे स्वतंत्र राहण्याबद्दल आहे. कारण ज्या दिवशी तुम्ही जमिनीवरून उठू शकणार नाही, तो दिवस तुमच्या स्वतःच्या अटींवर जगण्याचा शेवटचा दिवस असेल. क्रमांक 1, टॉवेल ट्विस्ट. 2 मिनिटांची हालचाल जी तुमच्या शरीराला पुन्हा ट्यून करते. ही अंतिम हालचाल कदाचित सोपी वाटेल, जवळजवळ खूपच सोपी.
तुम्ही एक टॉवेल घ्या, त्याला पिळा, बस इतकंच. पण जपानमध्ये तेनोगुई हिबिकी नावाच्या या दैनंदिन विधीला अनेक शतायुषी लोक त्यांच्या 90व्या वर्षीही मजबूत, एकाग्र आणि चपळ राहण्याचं पहिलं रहस्य मानतात. हे कसं काम करतं ते बघा. एक टॉवेल खांद्याच्या उंचीवर धरा, हात सरळ ठेवा. टॉवेल बाहेरच्या बाजूला हळूवारपणे ओढा, जणू काही तुम्ही तो फाडण्याचा प्रयत्न करत आहात. मग हळूहळू तुमचे शरीर एका बाजूला वळवा, नितंब पुढे ठेवा. 3 सेकंद धरून ठेवा, मध्यभागी परत या, दुसऱ्या बाजूला वळा आणि हे सर्व करताना टॉवेलवरील ताण कायम ठेवा. तो ताण शरीरातील अशा खोल स्थिर स्नायूंना सक्रिय करतो जे सामान्य व्यायामात क्वचितच वापरले जातात. ब्रेन स्कॅनमध्ये दिसून आले आहे की ही हालचाल मेंदूच्या दोन्ही गोलार्धांना एकाच वेळी सक्रिय करते, ज्यामुळे समन्वय, स्मरणशक्ती आणि अगदी प्रतिक्रियेची वेळ सुधारते. आणि आकडेवारी, 15,000 जपानी ज्येष्ठांच्या 20 वर्षांच्या अभ्यासात, जे दररोज फक्त 2 मिनिटं टॉवेल ट्विस्टचा सराव करत होते, ते सरासरी 7 वर्षे जास्त जगले. त्यांच्या हाताची पकड 90व्या वर्षीही स्वातंत्र्याच्या उंबरठ्यापेक्षा जास्त होती. त्यांच्या हाडांची घनता त्यांच्या समवयस्कांपेक्षा 20 वर्षांनी तरुण होती. टीप: हे सकाळी सर्वात आधी आणि पुन्हा झोपण्यापूर्वी करा. हे तुमच्या दिवसाची सुरुवात आणि शेवट सक्रियतेने आणि रिकव्हरीने करते, तुमच्या मज्जासंस्थेला शांत करते आणि तुमच्या मेंदूला तयार करते. जिम नाही, गोंगाट नाही, फक्त तुम्ही, एक टॉवेल आणि 2 मिनिटं जे सर्व काही बदलू शकतात. तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करा. जर तुम्हाला सांधेदुखी, असंतुलन, जुन्या दुखापतींचा त्रास होत असेल किंवा तुम्ही अनेक वर्षांपासून जास्त हालचाल केली नसेल, तर काळजी करू नका. तुम्ही मागे नाही आहात, तुम्ही फक्त सुरुवात करत आहात आणि ते महत्त्वाचं आहे. या हालचाली परिपूर्णतेबद्दल नाहीत, त्या सातत्य आणि हेतूबद्दल आहेत. सुरक्षित राहण्यासाठी येथे काही टिप्स आहेत. नेहमी भिंतीजवळ, काउंटरटॉपजवळ किंवा आधारासाठी मजबूत खुर्चीजवळ सराव करा. प्रथम उभ्या हालचालींपासून सुरुवात करा, जसे की सांपो किंवा टॉवेल ट्विस्ट. ओकिडवे बसण्यासाठी किंवा जमिनीवरून उठण्या बसण्यासाठी तुमच्या शरीराला सवय होईपर्यंत उशा किंवा आधाराचा वापर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या शरीराचं ऐका. वेदना म्हणजे प्रगती नव्हे. तुम्हाला काही विशिष्ट समस्या असल्यास तुमच्या डॉक्टर किंवा फिजिओथेरपिस्टशी बोला, कारण चांगल्या प्रकारे वृद्ध होणं म्हणजे कठोर परिश्रम करणं नव्हे, तर दररोज हुशारीने हालचाल करणं. वेगळ्या प्रकारे वृद्ध होण्याचा पर्याय आजपासून सुरू होतो. जपानी लोकांप्रमाणे वृद्ध होण्यासाठी तुम्हाला जपानला जाण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त उद्देशाने हालचाल करण्याची गरज आहे. तुम्ही आज जे पाहिलं ते workout प्लॅन नाही, हा ट्रेंड नाही, हे अँटी aging नाही. ही नैसर्गिक मानवी हालचालीकडे परत येणं आहे, जी आपण खुर्चीला खिळून ठेवणारी, स्क्रीनने भरलेली आणि सोयीस्कर जीवनशैलीत हळूहळू गमावत आहोत.
या 6 हालचालींना दिवसातून 15 मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतो. त्यांना घाम, इच्छाशक्ती किंवा महागड्या उपकरणांची आवश्यकता नसते. त्यांना गरज आहे ती एका मानसिकतेच्या बदलाची, वयाशी लढण्याचा प्रयत्न करण्याऐवजी हुशारीने त्याच्यासोबत प्रवाही होण्याची. आणि खरं रहस्य हे आहे, जपानी ज्येष्ठ नागरिक या गोष्टी करत नाहीत कारण त्यांना कायमचे जगायचे आहे. ते या गोष्टी करतात कारण त्यांना आयुष्य जोपर्यंत परवानगी देईल तोपर्यंत चांगलं, स्पष्ट विचारांनी, मजबूत आणि स्वतंत्रपणे जगायचं आहे. तुम्ही फक्त एका हालचालीने, एका मिनिटाने, एका निवडीने सुरुवात करू शकता. आणि तो एकच निर्णय तुमच्या आयुष्यात अनेक वर्षांचं चांगलं संतुलन, मेंदूचं आरोग्य आणि चैतन्य आणू शकतो. आता मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, यापैकी कोणती हालचाल तुम्हाला सर्वात जास्त भावली? तुम्ही यापैकी कोणती आधी करून पाहिली आहे की आता सुरुवात करणार आहात? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी प्रत्येकाची कमेंट वाचते आणि शक्य होईल तेव्हा उत्तर देतो. कारण वृद्धत्व ही अशी गोष्ट नाही जी आपण सहन करतो, तर ती आपण जगतो.